हर्षल, तुला ते रानातले काम सांगितलेले झालेत का?
हम्म. नाही अजून आता करतोय की हळूहळू. काय रोजची रोज त्याला सारखं तू एक म्हणजे एकच नाद लावती या.
अरे लाज धर, पावसाचे दिवस आता उद्या पाऊस पडेल, रात्रीतून पडेल त्याचा भरोसा आहे व्हय.
पाऊस पडल्याच्या पुढे बघता येते की कामाच काय एवढं तेव्हा.
मग पेरण्या कधी व्हायच्या, कधी वावरण नीट करायचे? तो 6 महिने झाले तो तेच चाललंय, अख्खा उन्हाळा गेला.
करतो की आता करतो म्हणलंय ना.
त्या दोन बायांनी लावलं याड, एक होती तर दुसरी करून आणली, एक बैरी दुसरी तरी बरी नीटनेटकी आणली.
ती नसली चांगलं तसं सांग, अजून एखादी बघू तू.
बाई या पोराने तर फार लाज सोडली का काय, मला काही कळतच.
अरे ती बहिरी कशामुळे केली माहिती का?
हा.
आता आपण जर तिला शिवाय दिली तर तिला ऐकून आला पण त्यामुळे केली.
नाही नाही, तुला तर एक बोललं का बैरी करून खुशाल दाताड काढतो आणि मला हसू येते. अरे बोलतोस त्या पद्धतीने, खुशाल म्हणतो अजून तिसरी आणतो.
अरे ती तुला सांगितलंय ना, ती लय मोठी स्टोरी म्हणून ती दुसरी बायको करावं लागली. बहिरी का असाना.
अरे अरे पण लोक पर माझ्या डोक्यावर नाचत येत नाही मला, नाही नाही ते बोलत येत.
काय बोलतात?
काही पोराने लाज सोडली आणि आपल्या अख्ख्या 7 पिढीत कोणी दोन दोन लग्न केले नाही.
अरे ती म्हणली ना, तो म्हणायचं की त्या पोराला म्हणजे तुला लोक म्हणले ना, त्याला म्हणायचं की माझ्या पोराला ना 5 बायकाचा योग आहे म्हणायचं, 5 बायकाचा. आता शिक 2 आणल्यात म्हणायचं.
अहो खरं सांगतो का उगा गंमत करतोय बाबा.
खरंच 5 बायकाचा योग तुला माहित नाही ती लहानपणी ती कुंडली ही केलेली.
अरे ते काय सांगतो तू, ते धरून चालला काय, ते डोक्यातलं भूत काढे बाबा, जगू दे मला.
मग दोन तर झाल्यात ना आता.
हा तेच म्हणलं, जगून दे राहिलेलं आयुष्य नीटनेटकं. जाऊन दे तिकडे, चहा करायला सांगितले त्या कार्ट्यांना हाका मारते.
हा.
अगे पुरी, अय बाहेर ये जरा. झोपल्या
ए
आ काय काय आत्या?
ही बाई
काय आ
अगं म्हणलं जरा चहा ठेव, चहा.
आ
अगं चहा डोसायला.
चहा होय, ठेवते ठेवते.
हा हा तू नको ठेव, ही ठेवीन,
हा मी ठेवते. मी का नको ठेवू?
तू झाडून घे, ती चांगला करते चहा.
आ तिला नाही येत, तिला गोड करते, मला चांगला येतो मी करते.
अगं ती चहा चालेल.
मी करू ना
नको तू. हा, हा.
झाडू का?
हा.
आ मी
हा, हा.
हा हा
झाडू?
हा.
तुम्ही म्हणताय मग मी झाडते.
हा कसं वाकड थोबाड करतय.
हा, जा आणि तू चेक कर जा.
चांगलं कर काय आव.
हो हो चांगलं करते.
हा चांगलं करते ती चहा घे. ओके ओके, याच ध्यान बघ किती रडाय.
गेलं तिचं.
तुम्हाला सांगू का त्या, तिला आहे ना, तिला अजिबात काही येत नाही, तिला नका सांगत जाऊ काय.
हा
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 तुला सांगत जाऊ काय?
तू तू उठ उठ, झाडून घे उठ.
हा हो ती लई चाड आ मी झाडते की तो त्यांचा लय जीव आहे माझ्यावर.
हा हा उठ,
तुम्हाला आ
घे झाडून घे उठ.
अगं तू निर्मळ झाडी ती, तिला येत ना तुझ्यासारखं झाडून.
हा आणि ऐका की तुम्हाला सांगते बर का.
मग
नाही काय नाही चालते, नको झाडते,
नाही सांग ना, मी उठून जाते, सांग सांग.
आहे पण दोन दोन केलं ते तुझी मजा आहे का नाही?
नाही झाडते.
तू काही म्हण, नुसती ऑर्डर द्यायची.
नुसती आपलं मजाच येत आहे, काय करायचं नाही त्यामुळे म्हणते अजून एखादी करतो.
आता लाज धर जरा.
म्हणून अजून एखादी करतो.
लागले
बया चल बाबा तिकडे जाऊन बसू त्या पायरीवर. काय खरं या कार्टीच बसलेलं त्याला बघवाना. काय खरंय बाबा.
बाई काय म्हणत होती काय माहिती डंगरी. जाऊ दे मोर दे, पण लय चांगला आहे माझा नवरा, मला लय जीव लावतोय. एका दिवशी काय करते हिचं आहे ना, हिचं असं वाटोळ करते ना, घरच्या बाहेर हाकलूनच देते.
अरे इथं बसतो का तिथं?
मला फक्त माझा नवरा पाहिजे. बाई ही अवदासा येऊशी घेऊशी जाईन चहा घेऊन आणि लगेच त्यांच्या पुढं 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 करीन. हा मी बरी तिला चांगली होऊ देईन त्यांच्या नजरेत. मी बी आता कळ करायला एक नंबर आहे. मी बी बघते ना कशी करते.
तिथं बसून देते काय ती कार्टी तिला बघवत आहे. चांगल्या गप्पा रंगल्या होत्या तिथं आली मधीच.
किती सात वा वा टोटो करा.
हा पण तू काय म्हण हर्षा, तू ये ना भाऊ लय हुशार.
मग डोक्याने काम करावं लागतं.
ही पोरांना एवढ्याले टोनगे झाले एक एक बायको मिळाना, हा तू दोन दोन करून आणतोय बाबा.
मग आता पहिलं आपल्याकडे गाया होत्या, आपण तर चार गाया वाढवल्या, शेण टाकी त्यात धारा काढत्यात, त्यांना उसं फक्त प्रेमाने बोललं ना की उधळलाच म्हणायचं कामाला.
<laughs> सारखा तूच
चहा होतो का नाही आला का अजून? हा
काय माहिती. ये अयो आले आले येते येते. हे रुबा बोलाय रे.
मग
हाय बाबा
करा.
घे बाबा. काय चांगला केला काय दुधाचा.
चहा केला चांगला.
हा ना तुझ्या हाताला चव आहे अगं. त्याला काय येतंय ते धुणं भांड्याच्या लायकीचं. अगं बाया एकच नंबर ले तुझ्या हाताला चव. यो बाय अगं बाय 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 बाय. अगं दम जरा माणसं बिनसं काय कळतात का नाही? बघ ना किती हटकुली ना बघा.
ए, तू कशाला डवचती का मला? ही बघा डवचती खालून वरून.
तुला तुला जागा नव्हती, तू पार घुस माणसात पाड इकडं माणसाला, तिकडे जागा नाही काय का पार त्याच्या मांडी बसती. तो कसं कान कान घेऊन असं ऐकते बघ, कान पाडून बघ ना बघ ना.
कळलं काय तुला?
आ
तो काय काय
कळलं काय तुला?
कळलं की मग काय झालं नाही कळायला?
अयो जेवले होते का?
काय कळलं?
जेवले बघाय का कसं आहे बघ किती हुशार आहे, बघ ना कुठे ठेव.
कुठं ठेवली काय?
जेवले का म्हणलं?
आ
अगं जेवली का?
काय ठेवली म्हणतात आत्या?
बघा
मी नाही काय ठेवलं.
500ची नोट कुठे ठेवली म्हणतात?
अ
बघ
500ची नोट कुठे ठेवली?
बघ बघ
500ची नोट नाही बाया, मला माहित.
हा
ए बाया हो तिकडं सरक, मला धक्का देते, मलाच धक्का देते सरक. हा
बघ बघ आता यांचे
आपलंच उठून इथं पुढे हातरून टाक, इथं बसू आपण.
यांचं चालू होतं इकडं गोंधळ.
सांगा तिला जरा नीट.
500ची नोट चोरली ना तू?
बाया
बया
काय
काय म्हणते काय माहिती, नुसतं तोंड हलवतोय जरा मोठ्याने बोलाय.
500ची नोट म्हणल्यावर कसं ऐकायला आलं
काय होतं मला जरा मोठ्याने बोलायला?
आता?
हा
मोठ्यानं बोला की ऐकाय ना.
आता काय माझा पडदा फार फुटला ना माझ्यात तुला मोठ्याने बोलून.
आ
तो काय का
काय झालं?
मोठ्यानं बोला की ऐकाय ना.
माणसाला ऐकू येत नाही ना, आता माणसाने ना हेच केलं नाही पाहिजे.
आजू अगो काय आता बघ
कुणाची बायको?
माझी माझी तिसरी बायको यायची या.
ती काय म्हण अगं असं नरडा तर दाबीन तिसरी बायको.
कस काय कळलं?
आ
ते कसं ऐकायला आलं मुद्द्याचं का काय नाटक करते काय?
तू नाही माझी आवडते ती पलीकडची, सर पलीकडे चल तू.
अगे हो तिकडं.
बघ बघ बघ
हा म्हण की पलीकडची हो तिकडं.
बघ
तिला येतं की इकडे मला तिच्याबरोबर बोलायचंय.
हो आता असे जरा मोठ्याने हलवा हलवा, मला नीट कळत नाही.
तू पलीकड बस.
बघ
कुठं बसू?
माझ्या डोक्यावर बस.
बाया डोक्यावर बसायची जागा आहे होय.
बघ बघ
पलीकड सर पलीकड या अलीकड तू.
जा तिकडं, मी नाही बसणार.
बघ ना, बघ ना कधी चॅप्टर आहे बघितलं का?
अगं उतर खाली, इथं बस दुसरीकडं.
अगे जा तिकडं.
कुठं जा तिकडं?
ते पलीकड
हा उतर तिकडं
काय
गेलं तर माझ्या जवळच येऊन देत नाही.
म्हणजे माझा नवरा आहे, मी बसन नाही तर काय बी कर
काय करावं
माझा पण आहे, माझा बी नवराच आहे की मग.
तुझा लाग. मग मला नको सांगू तुझं आसन मला नाही माहिती होता.
कसं ऐकायला येतंय?
बघ ना.
हा मग काय तुला मी बाहेर बिरी दिसते काय? कसं ऐकाय ते म्हणजे काय?
अजिबात नाही, तू कुठं बाहेर बाई,
हा
तू काय नाही बैरी, तू काय नाही बैरी बाई, आमच्या कानात खुट्या ठोकल्यात,
आम्हाला ऐकायला येत नाही.
हा काय गुतलंय
आम्हाला ऐकायला आहे ना. कानात खुट्या खुट्या लाकडं घातलेत.
असं? असं काय करता असं?
अगं म्हणलं कानात काय खुट्या ठोकल्या, काय ऐकायला आहे ना?
ते नाही त्या गोष्टी बरं ऐकायला येतं.
हा
हा काय म्हणले?
कुठं काय कुठं काय म्हणते?
येड ही.
काय पेड? कुठले पेड? कुणाचे पेड खायच्यात?
बघा
आणि द्या तिला पेढे आणून.
तिला पोरग झालंय त्याचं पेड.
हा द्या तिला पेढे.
तर ते डोळे बघ, ते तर्रा, त्याचं थोबाड बघ बघ बघ
विचार की तिला.
बघ कशी बोट म्हण लागली गो बाई.
बघ. अगं का ग, का ग तसं करीत हा? माणसात माणसं बसले तर वाकडं तिकडं थोबाड, त्याच्या तोंडावर जसं 12 वाजलेत.
मग काय म्हणले ते?
काय म्हणला तो? काय चुकीचं बोलला?
तिला पोरग होणार आहे.
तिकडं जा बस.
अगं माझ्या समोर माझ्या लेकाला मारते का गं? लाज ना जरा. हा मागून आली आणि ते काढ झाली भुंडी
हा कुणाची मुंडी?
त्यांना लय पटली म्हणून घेऊ.
मुंडी तुझी
हा
पाताळ धोंडी.
कापायची, तुझी तुझी कापायची मुंडी.
आओ तुमची काकू मुंडी?
बघे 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 ये बाई लांब राग येतोय तर मला तर भीतीच वाटते.
मुंडी
येडी काळाना धड शाने काळाना तक तक ती थोबाड तक ते कसं बसलंय.
येड आहे ती.
अरे येड, अरे येड नाही बाबा, ती सगळ्यांना येड लावीन.
काम का करायसाठी आणलंय?
ती एक नंबर हुशार. तो कशी रुसली रुसली कोपरा धरून बसली. हर्षा रुसली बर का आता.
मरून तिकडे रुसून दे.
अरे अशी रुसती बघ ते थोबाड आणि बघ ते नाटक. अशी रुसन भाऊ ती हलणारच नाही जागची जशी रव.
काय आवडली असेल ती का घेऊन आला तिला?
ते काम करायसाठी आणलंय भूत.
होय काम करते.
अगं करते तिच्यासारखी सर आहे का?
काय करते काम? तिला ऐका येते का तुला?
आहे गीतीच्या कोण काम 2 दिवस करून आम्ही जातो फिराय बाहेर.
फिरायला बया बघ कसं हळू बाई, मला हे कळत नाही काजल, तुला ऐकायला येत नाही.
चला राग
फिरायला बिरायला ते चालल्यावर कशी धावती ग कुत्र्यावाने लुची ती त्याला मग तर मांजरावानी.
सर सर तिला नाद लावतो. सर की तू तिला नाद लावतो.
अरे ते ऐकणारच नाही ती.
ऐ
आता ती रुसली. तू ऐक, 2 दिवस आहे ना ती अशाच पोझिशनला राहणार. नुसते माणसं आले का गरा गरा बघणार, डोळे फिरवणार, खाणं नाही पिणं नाही काय नाही, किती मनवा तो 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 ती थोबाड तो आता तर लांबच चालली. अगं ए बाया, अगं बाया बाया बघ आता झटका दमदम तो गेली घुसली.
आता काय येत नाही.
बघितलं का? बरी होते करीत होते चांगले तर दिलं का आता ती जीव रुसन. आता कर एकटीच काम.
तशीच काय नाही होती काय तिला माहिती आहे 4 दिवसाला तसलं या.
बघितलं ना, आता कर एकटीच काम.
करते मी काम. माझ्या नवऱ्यासोबत असलं काय झालं मला काम करायला?
बघ बाया बघ, हिची पण काय कमी तयारी नाही.
ये बाई. अगं बया, मी तर म्हणलं ते खात नाही, हे तर बघ आता कसं पडले ताटाव. आता आता घास केवढं घेते माझंच मी म्हणलं अगं हालायचे नाही, तो कशी ऐकते तो भामट्यावानी तो.
बघा तुमचं, तुम्ही तर मला 2 दिवस जेवण नाही करत.
बयो चपातीचे तर गप्पाने गप्पाने एका एका चपातीचे एकच घास करते का काय? अगं काय खाते? अगं बया बघ आता सोंग बघ ती, हे सोंगासारखं सोंग अख्ख्या गावात नाही बाबा, तो काही म्हण,
काय म्हणून आणली काय माहिती.
याला लय पटली.
जाऊन दे, अजून एखाद्या आणतो काम करायला, हिचं आता काम नसते करीत.
ए बाबा लय झालं लय आता.
तेवढंच करा तुम्ही, काय घेऊन या.
तुला काय करायचं, तुला तर
मी काय तुला काय कमी पडाले का अजून घेऊन यायला?
राणीसारखी तर राहते ना.
हा
अगं बया तिकडे ते भांडे बघ आता ते खाडखोड खाडखोड. आता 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 येड नाही, येड नाही भाऊ, अख्खं ती आपल्याला याड लावीन.
येड आहे ती, त्याला नाही लागू बरं तिकडे.
येड काय म्हणतो तू?
तुला माहित
अरे मला काय कळा म्हणलं कामासाठी आणलं ते खाऊ खाऊ आखे पोते खाली करत्यात.
हो मी कुठे एवढं खाते हो?
जाऊन दे, फोन दे खाली.
आता गं बया,
उठा उठा
होत नाही.
अगं आता आता
उठा, माझा नवरा आहे.
मारते का काय बाई?
उठ उठ
आता तुझा नवरा आहे काय मारते का
हो काय खरं नाही.
उठा, माझा नवरा उठा.
काय? बघत बघत.
लय झालं मागापासून बघितलं मी, लय चिटकू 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 माझ्या पुढे मागापासून बसायला लागली.
हा आयो अगं बया, अगं
उठा उठा इकडं, उठा लवकर.
मारायचं
अगं उठ नु,
नाही नाही नाही,
तुम्हाला ते आता.
अगं दम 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 जरा.
मला नाही जमत, मला नाही जमत.
सोड मग काय झालं?
होते हो तिकडं, हो
आता अगं जरा दम ते धर.
नाही हो तिकडं.
आता आता अगं आता गं बया, अगं जरा
माझा नवरा सरक सरक बाजूला.
खाऊन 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 लई ताकद आली काय की बाबा हिला.
मागापासून मी नुसतं ऐकून ऐकून घेतलंय. हा
पहिलं घास गिळ, घास गिळ, घास गिळून घे आणि मग बोल. पहिलं खाते थोबाडातलं.
जाऊन दे, तुला असलं आया का बाहेर मध्ये राहायचं औषध आता की हिच्या काम करून आम्ही चाललो बाहेर फिरायला.
अगं कुठं चाललं तू बाहेर फिरायला आता?
उठा उठा,
ए सोड,
अगं जरा दम ना, अगं थोबाडातलं गिळ ना ते, जरा खाली बस ना. तुझ्या नवरा काय कुठं चालला काय?
मी हिला सांगतो जरा कोपऱ्यात समजून.
काय
येड आहे ही.
सांगे बाबा सांग.
उठा उठा माप उठा उठा,
बाबा ही काय ऐकत नाही, तर तिला समज पागल आहे.
टुक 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 जा बाबा, ती येड्यावानी करतो. अगं दम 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 जरा.
तिकडं नाही इकडं.
बघ बघ तिथंच ऐक बाबा, ती म्हणन तसं खरं. काय खरंय बाबा.
जा घेऊन.
अगं तुला मी सांगू का, तू तिच्या लय नादी नको. टुक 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 त्याचं मुरुळ पण बघ. टुक मी काय म्हणते, अगं पण तुला माहिती ना, ते जाऊन दे ती येड.
काय अहो मार लागली काय? अहो इडी आहे ती खरंय, पण असं मारत असते नवऱ्याला.
मग अगं हे बघ तुला सांगू का, मी नसले ना बाई घरात, एकटी दुकटी तू जर असली
अहो पण असली काय इडी करून आणली काय माहिती का, तिला कळना ना वळना.
आता. अगं पण तशी लय हुशार आणि येडी काय आणि म्हणती.
कसं ऐकायचं तिला नाही त्या गोष्टी?
आणि मग मुद्द्याचं बोल ना तू.
कशी एकदम कान देऊन ऐकलं. आणि तुम्ही असं विचारता जेवायला गेलो तर बाकीच बोलतो ती काय ना काय काय ना काय.
मी अगं पण घेऊनच आली उरावर माणसाच्या. काय खातीन काय ताई, एक एक चपाती एकदाच भरी ती थोबाडात.
आणि जेवायला लागली गप्पा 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 गप्पा.
ती जाऊ दे, मी घरी नसल्यावर तू सांभाळून राहा. ती येड बळे घालीन कोपऱ्यात तुला.
खरंच घालायची हाय त्याला, हाय तसली ती,
आणि तो आपलं राशन कामाच्या नादात चाललंय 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 म्हणून त्या मुर्दा पाडेन तरी पत्ता लागायचा नाही.
ते तर हाय तसली ती.
हा सांभाळून राहा बाई. आता बसला असं काहीतरी करीत, आव झालं ते आव झालं धमक झालं ना आमक झालं, त्याला लय हाऊस होती, होऊन दे त्याची पण फजिती.
नवऱ्याला सांगत तसलीच आहे ती. झालं पाहिजे, असं झालं पाहिजे.
मग
मला सोडून तिला आणली ना.
होऊन दे त्याच्या मनासारखं आता.
उद्या.